शेवटी एक बुऱ्हाणपूरचा पोरगा होता, तोही दलितच होता, त्याच्याकडे पैसे नंबर लागला.
हां. हं, हं, हं.
एक रायपूरचा पोरगा होता, त्याचा नंबर लागला, तो शर्मा. एक रायपूर नाही, आपले फुलंदेवीचे ना महू, हा बस त्या शेजारचा तिथला पोरगा होता.
हां, हां. हं, हं.
सगळे फाटके आम्ही.
हं, हं, हं.
आणि काय करायचं तर म्हटलं, आणि हे इथं आले की ते असं बाट आणि ते दुरून आणि ते भयानक असायचं. शेवटी मी आलो पळून. ते माझं सर्टिफिकेट तसंच आहे अजून ते कॉलेज ओरिजिनल.
हं.
म्हणून आलो. मग काय करायचं, त्या जिस देश में गंगा बहती ते बेडा मेडा भेडाघाट आहे जबलपूरला, ओ बसंती पवन पागल, तिथे शूट झाली होती ते.
हं, हं. हां, हां, हां. हां, हां. हां. हां, हां, हां.
असं ते सांगायचे गावाला की ह्या शूट हो काय उसका, ते साठचा सिनेमा येतो काय त्याचा, बासष्टचा.
हं, हं. हां, हां. हां, हां.
तिथून जे आम्ही गंग त्या नर्मदा नदीच्या ना चालत चालत गेलो. चलो यार, अबे चलो मैं जाएंगे, बोला मेरा गाव कैसे भी नहीं, चलो तो.
हं, हं, हं. हं. <chuckles>
ते पोरं जे आम्ही पोरं तिघंजणं चालत चालत गेलो, ते त्यावेळेस ते चारण्याचा विमान टायरच्या चपला मिळायच्या, त्या चपला आम्ही घेतल्या.
हं, हं, हं. हां.
आणि आंघोळ नाही काही नाही, तसेच कपडे तसे.
हं, हं, हं.
आणि तिथं महाराज लोक खूप असायचे त्या नदीच्या इकडे, गाया असायच्या गाई, दहा दहा वीस वीस तीस तीस गाई.
हां, हां. हां, हां. हं, हं, हं.
आणि आम्ही त्यांच्याकडे थांबलो. मग अरे कौन गाव का, कौन कौन आहे, पहिले विचारायचं की कहाँ कौन गार का, म्हणजे जातच पहिले.
हं, हं, हं. हां, हां, हां. हं, हं, हं.
आता रंग कलर पाहायचा, आमचे रंग बघायचे, तोही तेच काळे सावळेच होते.
हं, हं.
मग आम्ही म्हटलं झाले यांच्याकडे थांबायचे नाही. अरे गोबर निकालो, खाना खाओगे. मग आम्ही शेण काढायचो, गोठा साफ करायचो. ते आम्हाला ते वरण भात खूप आयुष्यात ते इतकं चांगलं तुपाचं खाल्लं आयुष्यात. ते गाईचं तूप वगैरे द्यायचे आम्हाला ते, मग दुरूनच द्यायचे, आम्ही काही सांगतच नव्हतो कोण आहे.
हं. हं.
मग ते जान दे बोले बच्चे अच्छे आहे. मग आम्ही दोन दोन दिवस राहायचो. तर मग तो सांगायचा अभी जा रहे हैं तो वहाँ दिल दाढी वाले बाबा से हमारा नाम बताओ. मग त्याला सांगायचो बाबांनी.
हां, हां.
मग तिथं थांबलो आठ दिवस आम्ही. ते नर्मदा, ते आता परिक्रमा म्हणतात, आम्ही त्या किनारपट.
हां, हां, हां.
फायदा असा झाला मला की ते जे दृश्य आहे नर्मदा नदीच्या किनाऱ्याचं, हा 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 काय अप्रतिम आहे, काय सुंदर दगड, बाप रे.
हं, हं.
दगडाचा जो फॉर्म आला माझ्या डोक्यात, तो तो पहिला फॉर्म तो तिथला आहे.
हं, हं.
खूपच सुंदर ते हिरवे रंग, पाचू हिचू पुढे पुढे ते इतके मोठे मोठे साप त्या ह्याच्यात त्यावेळेस ते.
हं, हं. हं.
असं करत करत आम्ही मग ते बुऱ्हाणनगरला आलो. तिथून मग ते अलीकडे झालो आम्ही.
हं, हं.
मग ते ट्रक फार कमी, रस्ते खराब.
हं, हं.
मग ट्रकवाले, तर ट्रकवाले कसं ते जेवायचे, तर आम्ही तिथे गेलो तर तो बोला कहाँ कौन कौन गाव जाना है?
हं. हं.
तो बोला नागपूर जाना है मुझे.
हं.
आता चलो बोला. मग ते किन्नर लोक असायचे पोरे, ते आमच्यासारखेच असायचे ते सतरा अठरा वर्षाचे पोरं.
हं, हं. हां, हां. हां, हां.
मग किन्नर म्हणून त्या ट्रकमध्ये गेलो, तर ते व्हाया भीमबेटका रस्ता होता तो.
हां, हां. हं, हं, हं.
मग ते तिथं थांबले, तिथं अशी टपरी होती, ते तिथे चहाला थांबले तिथं.
हं, हं. हं, हं, हं.
आणि मग ते मी करायचं बहुत अच्छा है, तो म्हणा चित्र है, अरे बिटिया बोले यहाँ बहुत अच्छा है, बोले जाओ देख के आओ बोले, अभी नहीं तो भी चार पाँच छः घंटे रुकना वाले है अभी, जाओ देखो.
हां, हां. हां, हां, हां.
तर ते आम्ही भीमबेटकाला ते आत गेलो, तिथं गाई म्हशी जनावरं ते पोरं शेण फेकत होते तोंडाशी त्यावेळेस.
हां.
ते भीमबेटकेच्या आत जागतिक आहे ते त्यावेळेस.
हां, हां. हं, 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 हं. बरोबर.
हां, मग आम्ही गेलो आत, तर त्यांनी काय केलं, तर बोलो ऐसा नाही जाने का.
हां. हं.
मग त्यांनी ते रॉकेलमध्ये बुडून टेंबा दिला आम्हाला, वहाँ जाओ बोले और वहाँ अंदर जाने के बाद इसको लगाओ, जब देखेंगे बोले अच्छे चित्र जाओ बोले, लड़के है ना तुम बोले निकालो ऐसा, अपने बाप ज़्यादा है बोले आदि मानव का है वो.
हां, हां, हां. हं. <chuckles> हां.
मग गेलो दहा फूट असा वास यायचा कुबट सगळ्या शेणाचा गाई मुताचा.
हं, हं, हं.
मग आम्ही गेलो बा डेअरिंग करत, तर वीस पंचवीस तीस फूट मग आज गेलो, मला साक्षात्कारच झाला.
हं. हं.
अरे म्हटलं झाला माझं कुळ मिळालं, माझं घराणं मिळालं.
<chuckles>
ते रेषा, ते चित्र जी येते ना ती हां प्राण्यांची चित्र, आणि मी दिग्मूढ झालो.
हां, हां, हां. हां, हां, हां.
मला एकदमच बा असं साक्षात्कारला झाला म्हणतात तो साक्षात्कार शब्द काय आहे तर ते तो तिथे मी अनुभवला.
<chuckles>
आणि तेव्हापासून मी अरे म्हटलं चला हे कोण काय म्हणतं, हे मी चित्र आहे आणि हे माझं घर आहे, हे माझं घराणं आहे, आदिम घराणं आहे माझं. तर पुढे पुढे मग सगळं ते पहिले जगाच्या पाठीवर ते ब्राझीलच्या आदिमानवाचे तिथे प्रचंड हे फ्रान्समध्ये आहे, सगळे बऱ्याच ठिकाणी आहेत.
हां, हां, हां. हं, हं. हं, हं.
मग हे आपल्या भारतातलं सगळं नंतर नंतर मग त्याला हे हे प्राप्त झालं आता.
हं, हं.
तर ते ते लेण्या ते जे चित्र आदिमानाचे पाहून मला असं हे झालं ना की प्रचंड आनंद झाला, प्रचंड म्हणजे प्रचंडच. मग इकडे आल्यावर मग ते पेंटर डहाके म्हणून त्यावेळेस साईन बोर्ड असायचे, हां तर साईन बोर्ड असायचे, ते साईन बोर्डाला गेलो, चाळीस पैसे द्यायचे मला आणि वीस फूट बाय मोठे मोठे बोर्ड नुसतं ते हे मारायला डिस्टेंपर मारायला पहिला वा वार्निशचा, हां पहिला जे हात दुखायचा.
हां, हां, हां. प्लेन वॉश क करायला.
मी जायचो सकाळीच जायचो, मग संध्याकाळी रात संध्याकाळी आपले सकाळी आठला जायचो त्याच्याकडे, <clears throat> दहा दोन तास काम करायचो, चाळीस पैसे द्यायचा तो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
मग आपण दोन जेवण करून किंवा अकराला शाळा असायची बोर्डिंगमध्ये. तर मी तेव्हापासून ते चाळीस पैसे मिळायचे मला.
अ, हां, हां, हां.
पण ते कळलं की बा असं चित्र असतं, मग मला वाटतं की असं चित्र काढावं असं असं. पण माझ्या डोक्यात ती आधी मानवा तो काही डोक्यात जा गेला नाही माझ्या.
ते होतं. <chuckles> मला एक विचारायचं आहे सर तुम्हाला, अ, म्हणजे जसं तुम्ही जबलपूरला गेले आणि तिकडून येण्याचा सगळा प्रवास, हे सगळ्याच प्रवासामध्ये
हो
तुमच्या अ, दिसण्यावरून किंवा तुमच्या अ, आता जो आपण आता तसं नाही आहे, पण त्यावेळची जी सामाजिक परिस्थिती होती आणि त्या सगळ्याचा तुमच्या अ, आयुष्यावर खूप वेगवेगळ्या प्रमाणे परिणाम होत होता.
हो. खूप खूप. हो.
त्या सगळ्या वाईट परिणामातून सुद्धा एक सौंदर्य दृष्टी अ, एका साईडला अ, प्रगल्भ होत होती आतूनच.
हो. हो हो हो.
म्हणजे तुम्ही म्हणताय की मला तिकडं असं असं म्हणून हकललं जायचं आणि मी नदीच्या कडाने जाताना मला एक सुंदर दगड दिसायचे.
तिथे सुंदर दगड आहेत. बरोबर बरोबर आहे.
म्हणजे एक साईडला ते एक प्रवास चालू होता आणि दुसऱ्या साईडला हा प्रवास सुरू झाला होता तुमचा.
बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर ह्या सगळ्या म्हणजे अ, ते चित्र आणि त्या सगळ्या गोष्टी आणि इकडे हे सगळे अनुभव हे सगळे सोबतच चालू होते तुमचे.
ते माझ्यासोबत आता बघ ना, लहानपणापासून बाबुळी झाड सौंदर्यच आहे ते, गावातला अनुभव म्हणजे सौंदर्य वेदना, सौंदर्य वेदना, सौंदर्य वेदना, सौंदर्य चुटके जो स सायमिल्टेनियसली माझ्या सुदैवानं दुर्दैवाने माझ्या रंगाने प्रचंड अनुभव दिले माझा.
हां, हां, हां. बरोबर. हं, हं, हं. <laughs> ते सोबत चालू आहे. बरोबर. बरं.
दुर्दैव म्हणा का सुदैव म्हणा, प्रचंड अनुभव दिले, फार अनुभव दिले.
<chuckles> आणि अजून एक गोष्ट म्हणता येईल की माणसाने फटकारलं म्हणून निसर्गाने स्वीकारलं म्हणा किंवा जवळ गेले तुम्ही जास्त त्याच्या.
स्वीकारलं खूप खूप त्याच्या. हां, दुसरं नाहीच ना.
आहे का नाही?
म्हणजे झाडच बा हे काय, लहानपणी आमचे देवळात काही जाऊ देत नव्हते, तर माझी आजी आहे ना, ती पूजा काढायची झाडाची.
हां. हं, हं. हं. हां.
हिवराचं झाड, शेतातले झाडं आहेत ना, तर ते हिवराचं झाड मोठे मोठे आहेत आमच्याकडे खूप.
हं, हं, हं. हां.
आणि ते हिवऱ्या झाडाकडे दगड लावायची आणि ती तिथंच मला डोकं टेकावायला सांगायची, जाऊ नको म्हणतं ते काय आहे रे तिथे.
हं.
ते म्हणजे ते ते गोटे आहेत, ते गोटे गोटे आमच्याकडे शब्द आहे, ते गोटे आहेत ना बाबू, हे हे होय म्हणे खत, हे हे झाड होय, हे हे म्हणे हे जिवंत जिवंत आहे म्हणे, हे जितं आहे आणि हेच खरं आहे म्हणे.
हां, हां, हां. हां, हां. <chuckles> बरोबर.
मग ते बाबळीचं डिंक वगैरे खायचो आम्ही. मग झाडाच्या हे बघ, तर जास्तीत जास्त झाडाच्या सान्निध्यात माझ्या आजीने पण हे करे मला, माझ्या आजीने आईने आजीने जास्त तिचा, कारण माझा काका सा साधारणतः आठ नऊ वर्षाचा काहीतरी होऊन तो वारला आणि त्याचीच कॉपी होऊन मी जन्माला आलो वडिलाच्या पोटी.
हं, हं, हं. <chuckles>
त्याचं नाव संभाजी होतं. तर मला ते संभान गव्या नांगच म्हणायची.
हां. मग जसे
गव्या नांग म्हणजे आमच्या शेतामध्ये फार साप होते आणि कोबरा, ब्लॅक कोबरा, हां, तर ते सतत दिसायचे, ते सतत हे असायचे आणि ती काही करत नव्हती, ते म्हणजे सापाला मारू देत नव्हती.
हां. हां, हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां.
मग ते आमच्या शेतात पीक आलं ना की चोर आमच्या वावरात येत नव्हतं.
हां, हां.
अरे बाबा या राखण करते म्हणे या वावरात,
हां, हां. सर चहा आला आपल्याला.
या वावरात म्हणे साप राखण करते गळ्या सायाच्या, तर चोरी होत नव्हती.
हां, हां.
फक्त गाई ढोरे यायचे, पण माणूस येत नव्हता आमच्या वावरात चोरी करायला.
हां, हां. हां, हां.
काय जे काय असेल ते खापर म्हणा म्हणून. तर ते एक वेळा काय झालं की <clears throat> दुसरीला पहिलीला पहिलेच असेल मला पहिलीला, ते वारवळीची पूजा करून टाकतात ना ते, हां,
हां. हं, हं. हां, हां, हां. हां.
तर मी तिथं तर बसलो होतो असा, आणि मग पोरं म्हणे का माती ऊ करतात, खेळतात, गोळे करतात.
हं, हं. हां, हां, हां.
नागपंचमीला पाऊस असतो ओलीमध्ये, आम्ही गोळे खेळत होतो.
हां, हां, हां. हं, हं.
तर तो साप आहे ना, तिथं आम्ही खेळत होतो, त्याला काही डिस्टर्ब नाही आमचा.
हां. हां, हां.
तर तो असा एवढा दहा फुटाच्या अंतरावर तो होता तो, आणि ते ते बुढीनं पाहिलं, ते पोरी म्हणे बाबू म्हणे बापा.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तर तिच्या डोक्यात बसलं की हा याचा दोस्तच होय.
<laughs> हां.
ते दोन तीन वेळा म्हणजे माझ्या सापाचे बरेच असे काही काही घटना आहेत ते.
हां, हां, हां. घटना घडल्यासोबत. हां, हां.
हां, तर ते तर ते मग म्हणे मग मला गव्या नांगच म्हणायची ते, माया गव्या नांग लाडात आला की तिला जर आप तिचं मला खूपच प्रेम आलं माझ्याविषयी, माया गव्या नांग होय म्हणते हा, असं असं म्हणायची सांभाळ.
<laughs> हां, हां. हां. <laughs>
तर ती मला खूप जपायची.
हं, हं.
आणि ते मग झाडं वगैरे ते मला शाळे शाळेतही काढ काढलं होतं तिने, जाऊ देत नव्हती. वावर कर म्हणे बाबू, तू तू वावरातलाच होय, झाडं होत म्हणे, झाडाला हे कर तू, असं असं तीच बोलायची सतत माझ्याशी.
<chuckles> हं, हं.
तर झाड हे असं कदाचित ते जे रिफ्लेक्शन आहे झाडाचं. आणि दुसरी गोष्ट की आमच्याकडे जे नातलग होते खेड्यापाड्यात, मग आत्या असायच्या, बुबा म्हणायचं आम्ही, त्याच्या गावी जायचो.
हां. हं.
तो रस्ता जंगलातून होता, अभयारण्य, पायवाट, त्यावेळी एसट्या नव्हत्या, पायवाट.
हां. हां, हां. हां.
तर प्रचंड सागाची झाडं, अंजनाचे झाडं, बिहाडचे झाडं, शंभर शंभर फूट उंच.
हं, हं. हं, हं.
आणि वडिलाच्या खांद्यावर बसून जायचो मी पहिली दुसरी. तर ते कबीराचे दोहे म्हणायची.
हां. आजी.
नाही नाही, वडील वडील त्यांच्या खांद्यावर बसून जायचे ना आत्याच्या गावी.
वडील. हां, हां. हां, हां. हां, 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 हां. हां.
तर ते मग हे करायचे, ते भाऊ म्हणे हे सावली देतात, घाबरू नको. तर ते गावामध्ये पोथी झाली की वडील फोड करायला जायचे, रामायण महाभारत, ते त्याचे राक्षस गिक्षस सांगायचे ना ते.
हां, हां. हां, हां, हां.
वडील चौथी झालेले होते, वडिलांना फार हे होता, म्हणजे फोड करायची ते.
हं. म्हणजे समजून सांगायचे.
हां, गा देवळामध्ये ते ब्राह्मण पोथी वाचायचा आणि वडील बाहेर उभं राहून आम्ही ते वडील सांगायचे. आणि वडिलाबरोबर मी तीन चार वर्षापासून जायचो आणि ते माझ्याकडे सगळं डोक्यात आहे, रामायण महाभारत, शेलूला अमृत, पांडव प्रताप, हे सगळं करत माझ्या डोक्यात आहे.
अरे वाह!
आणि त्याच्यात ते राक्षस आले की माझी मी भीती व्हायचो. तर ते जंगलातून जाताना ते सगळं मोठं मोठं झाडं मी घाबरायचो. मग वडील मग भिऊ नको बाबू, अरे झाडं वयते, माणसाला सावली देते, आपल्या लाकूड फाटा देते, आपली गाडी बैल जू त्यात ते देते, घाबरू नको. आणि मग ते कबीराचे दोहे म्हणायचे. तर ते ते फार अभयारण्य जे आहे ना, मला सतत भीती वाटली की या झाडाखाली राक्षस लपला, इकून येते, ते लहानपणची भीती.
<chuckles> हां, बरोबर. हं.
तर ते तेही डोक्यात वेगवेगळ्या झाडांचे खोडांचे आकार राक्षसासारखे, ताडोबा जंगल, मोलघाट जंगलामध्ये गेला तर प्रचंड झाडं, प्रचंड खोडं वेगवेगळे, प्रच एकही झाड एका झाड, जसं माणूस एकसारखं नसतं, झाडसुद्धा एकसारखं नाही आहे सर.
हं, हं, हं. हां, हां, हां. बरोबर.
तर ते ही ती विविधता जी आहे, वेगवेगळ्या झाडाची प्रकृती, त्याचे गुणधर्म वेगळे, माणसासारखेच आहेत ते.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे मला ते झाड आणि माणूस हा एकच वाटायचं असं, खूप छान.
बरोबर.
आणि मग त्याच्यामुळे माझी झाडाची फांद्या, पानं, मुळं, खोडं हे जे चित्राची माझी बदलत गेली ती वेगवेगळे हे तशी बदलत गेली.
हं, हं. हं. हं.
मग दगड बदला, दगड झाला डोक्यात.
हं, हं.
पुढे मग नंतर याला वरंगळ हणमकोंडा याला गेलो होतो, ते पोस्टाचे वॅगन घेऊन, तिथे त्या जंगलात फिरलो, तिथली दगडं, तिथे दगड शंभर शंभर उंच दगड.
हां, हां.
याचा हुसेन सालावमधला जो आहे ना, तलावामधला हैदराबादच्या बुद्धाचा तो तो दगड जिथून आणला त्या भागातही गेलो तुम्ही.
हां, हां. हां, हां. हां, हां. हं, हं, हं. हां, हां.
तो काळा, त्या काय पोबाड म्हणतात त्याला, फार सुंदर घड आहे, दगड आहे तो, सलग असा काळा.
हां, हां. हं, हं. हं, हं, हं. हां, हां, हां.
हां, तर हम्पी, हळवीड, हम्पी,
हं, हं. हां, हां, हां.
विजय विजयनगर,
हो, हो.
ते त्या भागाला जो दगड आहे ना, इतकं अप्रतिम दगड आहे आणि असं कंपोजिशन आहे नॅचरली.
हं, हं.
तर आम्ही गेलो त्यावेळेस तर अनेक जगातले फोटोग्राफर तिथं फोटो घ्यायला, म्हणजे कंपोजिशनसाठी.
हं, हं, हं.
ते स्कल्पचरला एवढा विषय चांगला आहे तो, म्हणजे ते दगडांचा.
हं, हं. हो, हो, हो.
आणि हे प्रत्येक वैशिष्ट्य आहे, प्रत्येक भौगोलिक भागाचं आहे. कुठल्याही भागात जा तुम्ही, त्याचे कंपोजिशन नॅचरली शिल्पच असतं की नुसतं तुमची कल्पकता चालवून त्याला काय आकार विकार काय द्यायचे तुम्ही देऊ शकता.
हं, हं. हं, हं. हं.
पशु द्या, पा पाखराचं द्या, जनावराचं द्या, माणसाचं द्या, गरिबाचं, काही करू शकता तुम्ही.
हं, हं.
तर हे दगडही खूप, मग एक वेळ दगड झाले की दगडाचे चित्र असायचे माझे, झाडाचे झाडाचे चित्र असायचे. त्यामुळे वैविध्य वैविधता जी माझ्या रेषेमध्ये आली ना, ते खूप आहे.
हं, हं.
मग ते काय माणसापेक्षा झाडच खूप माझं जास्त प्रिय आहे, की त्याला हरामखोर आहे माणूस, <laughs> त्याशिवाय पर्याय नाही.
हं, हं. <chuckles> <laughs> बरोबर.
जसं बाबा म्हणतो या याला काय पैसे मागला, पैसे, पण ते पैसे खरंच नाही ना.
बरोबर.
तसं माणसाशिवाय माणूस प्राण्यामध्ये त्याला काही खरं नाही. पण एक वेळ तुमचं ज्याला जीवन जगणं म्हणतो, जीवन म्हणजे बा जगणं म्हणजे मग हे डाळ भाजी भा भाकर भाजी खाणे म्हणजे शरीराला पोषक आहे.
हं, हं. हं, हं.
आणि जीवन म्हणजे जे लागतं नंतर मनाला, म्हणजे मनाच्या मशागतीसाठी ते जीवन आहे.
<chuckles>
हे पहा, ते पहा, हे ऐका, ते ऐका, छान छान हे करा, ते जे जडणघडण म्हणजे मग ते कुठं मिळतं तुम्हाला, सगळं बाहेर फिरावरच मिळतं.
हं, हं, हं. बरोबर. सर आता थोडं आपण अ, अ, जसं तुम्ही तुमच्या गावाकडून अकोल्यात गेलात, अकोल्यातून अ, जसं तुम्ही पुढं पुढं आयुष्य तुमचं चालू होतं आणि त्यानंतर तुम्ही अहमदनगरमध्ये आलात, तर नगरमध्ये कसं आलात, काय कारण होतं त्यावेळेस?
हां, हो. नगरमध्ये बघा कसे आयुष्यात बदल होत असतील तर
हं, हं.
तर त्या जबलपूरहून आल्यानंतर काय करावं, तर मग मी पेंटरकडे कामाला जायचो.
हं. हां.
शिवाय ते डी एडवाले जे आहेत ना, तिथं college, government college D Ed, ते त्यांचे लेसन्स तयार करायचे ना का, पक्षी काढा, मोर काढा, गाय म्हैस काढा, हां लेसन्स लागतात.
हां, हां, हां. हां, हां, हां. हो, हो, हो. हां, बरोबर, बरोबर. त्यांना पाहिजे असतं एक ड्रॉइंगवाला. बरोबर. हां, हां.
माझं अक्षर फार चांगलं, अक्षर चांगलं.
हां, हां.
मग ते पोरांचे ते गिटारचे मिळायचे वॉटर कलर गिटारचे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
तसं माझ्याबरोबर हायस्कूलला मला जे मी जरी ड्रॉइंगच्या परीक्षेला बसलो नाही तरी पण ते पोरं रंग वगैरे ते माहिती होतं मला, म्हणजे ब्रश, आणि ते ब्रशनं मी मग लेटरिंग काढ हे करायचे होते.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
शाळेमध्ये हस्तलिखित होतं.
म्हणजे शाळेतूनच हे चालू झालं होतं तुम्हाला थोडं-थोडं?
हो, हस्तलिखित होतं ना शाळेचं, हस्तलिखित होतं, ते सगळं काम माझ्याकडेच होतं, लिहायचं अक्षर वगैरे खूप हे.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां, हां. हां, हां.
मास्तर कौतुक करत पण परीक्षेला नव्हते बसले.
<chuckles> हां, हां.
तर ते होतं माझ्या. नंतर मग तिथला एकाचा भाऊ डी एडला नंबर लागला, म्हणजे हायस्कूलला असताना, दहावीला असताना दहावीला असताना तो म्हणे गळ्या मला भाऊ म्हणे गळ्या ते ते सहायचं, तर म्हणे लय पैसे घेऊन राहिला तो बाहेरचा, तू देणं म्हणे काढून का, ते तुला चाळीस चाळीस पैसे देते आणि तो डाके पेंटर.
हां. हां, हां. हं, हं. हं. हां, हां. हां. हां, हां, हां.
म्हणलं हो गळ्या देतो ना, मग तुला आठाने देतो, मा भावाचं काम कर ना तू.
<chuckles>
त्याचं मी काय केलं, ते घेतलं आणि ते बाकीच्यांना आवडलं,
हां. हं, हं.
मग ते सगळं माझ्याकडे यायला लागलं, मुलींचं मुलांचं.
<chuckles> हं. हं. हं, हं, हं.
आणि मग मी दहावीलाच छान पैसे मिळायला लागले.
हां, हां.
मग कपडे घे, घरी पैसे दे, तो म्हणजे ते स्टायपेंडही मिळायची.
हं, हं. हं.
मग मला पैशाची काही अशी चणचण म्हणायची हे हे नाही झाली अशी.
हां. हां, हां.
एक वेळ काय झालं, जब प्यार किसीसे होता है सिनेमा लागला होता, तो देवानंद आणि ते आशा पारेख आहे, ते पोस्टर आहे ना, मोठं पोस्टर होतं, जवळजवळ तीस फूट बाय वीस फूट,
हां, हां, हां. हां. अरे बापरे!
आणि ते सफरचंद खातात, तिकडून देवानंदच्या तोंडात <laughs> हिच्या तोंडात मध्ये सफरचंद भलं मोठं, आणि फोकस त्या सफरचंदावरच होता, खूप सुंदर ते हे होतं.
हं, हं, हं. हां, हां. <laughs> हां, हां. हं, हं. हं, हं.
आणि आम्हाला खूप नाच सिनेमाचा.
हां, हां.
काय व्हायचं, ते सिनेमाचे पोस्टर रंगवणे काय खूप असायचे, जाहिराती करायच्या, अक्षर चांगलं असल्यामुळे ते पेंटर ओळखीचा आला होता.
हां. हां, हां. हं. हं, हं, हं.
बाबू बोले आते जाणार तुम, तेरे को बोले भाई बैठा देता थर्ड क्लास में सिनेमा देखते जा तू, आजा आजा आजा.
हां, हां. हां, हां. हां.
मग ते चमक्या लावून लेटरिंग काढ सिनेमाच्या जाहिराती, हां ते फुकट मिळायचे पाहिजे.
हां, हां, हां.
त्या थर्ड क्लासमध्ये त्यावेळेस चाळीस आठाने होतं काही का पण ते बस बस बस, अरे है क्या आकडा खाली है क्या, ये ये बच्चों को लेके जाओ यार उसको.
हां, हां. हं, हं, हं. हं, हं. पाहायला मिळत होतं.
मग ते तर ते एक वादळ आलं रात्री, असं आलं ना, मग ते सगळे पत्रे गित्रे फांदी, ते एक त्या दुकानाची वरच्या ते उडले, ते नेमके त्या सफरचंद त्याच्या निघाले खाली, मोठं भोग पडलं.
हं, हं. हं, हं. <laughs> हां, हां.
<laughs> आणि दोन दिवस झाले होते लागून सिनेमा, आणि सकाळी सहा वाजल्यापासून सिनेमा असायचा, शेवटचा साडेनऊचा, प्रचंड गर्दी.
हां, हां, हां. हां. हां, हां. हं.
आणि केव्हा काय कर मग ते अमरावतीला त्यांनी ते ते केला, त्याला बोलावलं तो आर्टिस्टला अमरावतीचा.
हं, हं. हं, हं.
बरं ते बोले ये दिनभर दिन भी नहीं करूँगा बोले मैं, ये बहुत भीड़ रहती ना.
हं, हं, हं.
मग रात्री साडेनऊचा सिनेमा, साडेनऊचा सिनेमाला नंतर बारा पुढे त्यांनी ते बांधलं सगळं, स्कॅफोल्डिंग बांधलं, ते ते दोघं तिघं होते, ते कपडे गिपडे आणले.
हां, हां.
तर मी थांबलो होतो, तर त्या त्याला बाबू म्हणायचो आम्ही, तर तो पेंटरच होता.
हं, हं.
म्हणजे बाबू ये कैसा काम करते देखने का यार, और देखना बच्चा बोले रुक बोले यही सो जा, काय को जाता बोले हॉस्टेल में.
हं, हं. हं.
ते सायकल स्टँड त्याची रंगाची एवढी खोली होती दहा बाय दहाची, रंग गिंग ठेवायचे तिथंच.
हं.
मग आम्ही कशाचं झोपतो.
हं, हं.
आणि तो आला ते आर्टिस्ट हे त्याचे ते हे म्हणजे आर्टिस्टच बा, ते केस त्याचे दाढी ते टेमरी बिडी ते उंटछाप ती बिडी गिडी.
हां, हां.
आणि साडेदहा साडे अकरा बा साडेबारा साडेबारा एक दीडला सुरू केलं त्याने. आणि त्याने ते कळली बाटली म्हणजे मोहाची आणि चढला वर तो. तर मी एकटाच पोरगा तिथं.
हं, हं.
स्कूल में जाता है क्या रे?
हं.
हाँ. कितनी में?
हं.
म्हणलं नववी में. काय करू का तू?
हं.
मैंने मुझको देखने का या कैसा करते तू, मेरे को अच्छा लग रहा वो चित्र के निकालता क्या?
हं. हं.
हमने बोला हाँ.
हं.
अच्छा बात देख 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 देख.
हं.
तर ते बिळ तिथं हे होतं हॉटेल, मग ते बिडीचा कट्टा आणून द्यायचे, ते उघडच राहायचे ते रात्री दोन ते पोलीस चौकी होती, त्यांना चहा घे लागायचा, तर ते उघडं ठेवायचे ते.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
मग त्याला चहा कट्टा मी द्यायचे ते. तर ते कसं करतात ते पाहायचं. मग ते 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 त्यांनी ती एवढा आकार ते फडकं ते लाल कॅनव्हास तो बांधला शिवला, परत खाली उतरला, बिडी बेला लांब गेला, बघितलं त्याने आणि ते काढलं.
हं.
ब्रश ब्रश नाहीच, हे ट्यूब ट्यूबच त्याच्या.
हां. हां. हं, हं.
आणि त्याने असं असं पाहायला बा खालून नाक किती काय किती, त्याच्या हातात सगळे नट बसलेले.
हं, हं.
तो बोले और बोले सब मेरे हाथ में बोले दिलीप कुमार ऐसा देखा तो कैसा दिखता, राजेंद्र कुमार, त्यावेळी राजेंद्र कुमार जुबिली कुमार म्हणायचे, देवानंद, हे मोठे मोठे नट आहे ना सगळे हातात बसले नट्या.
हं, हं, हं. हां, हां, हां. हां, हां. हं, हं.
हमको बोले कोई जरूरत नाही बोले बच्चा.
हं.
मग ते गेला आणि ते लावलं आणि ते केली ना सुरू.
हं.
म्हटलं हा पहिले काय करतो, डोळ्याचं हे करतो का नाकाचं करतो बघायचं.
<chuckles> हं.
तर ते निम्मे काही डोळा गेला तर काही होतं ते त्यांनी ते शिवले, एक तास शिवला गेला, मग वॉर्निश लावला, नंतर मग दोन तीन वाजले.
हं, हं.
मग पर मी काही झोपलो नाही, माझ्या डोक्यात हे करतं कसं.
<chuckles> हं.
आणि सहा वाजला ते पूर्ण केलं की वाटलंही नाही ते ते हे फाटलं होतं काय होतं.
वाह!
तर त्याला माझी चिकाटी जी आवडली, यार बच्चा तू बोले यार कमाल ही बात कर यार, तू सोया, तेरे को नींद नहीं है?
हं, हं.
मैंने बोला, नहीं नहीं, मेरे को देखना था कैसे करते हैं आप.
हं, हं.
चल बोले औरंगाबाद में, अमरावती मेरे पास चल बोले कि क्या पढ़ा है अभी स्कूल में?
हं.
मला म्हणाला, अरे मैं कहाँ पढ़ा हूँ बोले, मैं तो यूं ही बोले, मैं भी पेंटर के हाथ में बोले उसके नीचे काम करता बोले के साथ बोले.
<chuckles> हं. हं, हं. हं, हं, हं.
अब अरे अभी देखते बहुत पैसे मिलते बोले, चल.
हं.
मैंने बोला मैं दारू नहीं पीता मैं. मी त्या त्यालाही म्हटलं, अरे यार हुशार आहे बोले यार तू.
<chuckles>
नाही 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 मत आ बोले. <laughs> तर ते कसं करता सिनेमाचे पोस्टर मला फार डोक्यात बसलं होतं, आपण एक काढावं असं.
हं. हं, हं, हं.
पण नंतर पुढे म्हटलं ह्याच्यात काय आहे, कला है. तो बोले उसमें क्या है बोले, वो सब वही वही निकलने का अपने का आता बोले, आर्टिस्ट वो होता है जो अपना अपनापन दिखाता है बोले वो बच्चा, इसमें क्या है रे बोले, देवानंद देवानंद एक बार निकला, दो बार निकला, तीन बार निकला, कि देवानंद आ जाएंगे तेरे हाथ में. दिलीप कुमार दिलीप कुमार दस बार निकाले कि ग्यारहवें बार दिलीप कुमार आएगा, आंखें बंद करके निकालेगा बोले. वो क्या है, थोड़ी सराव का काम है बोले बच्चे, जो करता है वो जो उसको बोले वो खुद काय करते, त्याला क्रिएशन शब्दच आठवत नव्हता.
हां, बरोबर.
त्यावेळेस मला तरी काय कळलं, पण ते चांगलं वाटायचं त्याचं, अच्छा आहे बोले.
हं, हं, हं.
दारू पिणे का मग मला निकाल बोले क्या करताय, आता माझ्याकडे कुठं काय होतं. आणि मला मैं वही के पीछे निकालतो दिखाऊ की आपको, तर ते काय ते कशात ते लहान पोरगं कशाला थांबतावणार नाही. तर ते माझ्या डोक्यात प्रचंड अकोल्याच्या याच्यामध्ये ते पोस्टर, तो आर्टिस्ट, ते दारू पिणं माझ्या डोक्यात तेही बसलं होतं ते की दारू चित्रकार असे असे असतात, असं तर वातावरण असतं असं, आणि सराव केल्यानं ते येतं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.